ठिकाणी चांदी चौकात आयशर कंपनीची गाडी वरतून पडली फ्लायओव्हरवरनं खरं तर आपला फ्लायओव्हरचं रचना चुकीची हा फ्लायओव्हर वरदान आहे की शाप आहे हे नगरकरांना आता कळायला मार्ग नाही आहे आणि एवढी ते भयानक घटना झाली की वरतून जे पडलं आता खाली त्याच्या खाली कोण दाबलं गेलं याची पाणी अजून आता पोलीस आलेले आहेत ते पोलीस करतील त्यावेळेस गाडी उचलली जाईल त्यावेळेस ते कळणार आहे की खाली काय नेमकं तर ही गा हा पूल वरता आहे की शाप हेच नगरकारांनी विचारात घेणं गरजेचं आहे आणि कुठल्याही जड वाहनांना दुपारच्या काळात शहरातून बंद म्हणजे चालू नाही आहे जड वाहनांना बंदी तर ते बाहेरून जायला पाहिजे नव्हते तर गावातून एवढ्या जड वाहनाने एवढ्या भरधाव व्यागाने जातात त्याच्यामुळे हे अपघात घडलेला आहे हा आणि इथं जवळ कॉन्व्हेंट शाळा आहे लहान लहान मुलांच्या टायमिंग सुटल्या टायमिंग झालं की शाळा सुटायचं चांगलं सुद्धा एवढं किती मुलांना कुठेही इजा पोहोचलेली नाही आहे त्याच्यामुळं ही घटना याचा ज्या फ्लायओव्हरचे जे कन्सल्टंट आहेत सगळे त्यांनी त्याची बोध घ्यावा आणि पोलिसांनी पण याचा बोध घ्यायला पाहिजे की जड वाहनं या ठिकाणी जाऊन द्यायला नाही पाहिजे दिवसा